श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 जुलैला म्हणजेच वार गुरुवार या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या, ज्याला आपण दीप अमावस्या असे देखील म्हणत असतो. त्याचबरोबर या दिवशी आलेला आहे वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योग, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि शिववास. हे सर्व अतिशय शुभ योग या दिवशी तयार झालेले आहेत. या आषाढ अमावस्येला दीप अमावस्या किंवा दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि या योगानेच या आषाढ अमावस्येच्या दिवशीच पुष्य नक्षत्र हे देखील गुरुवारी आलेलं आहे, ज्याला आपण गुरुपुष्यामृत योग हा म्हणत असतो. हा योग अत्यंत शुभ मानला जातो. या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जेवढे दिवे असतात तर ते तेवढे स्वच्छ करून प्रज्वलित करून त्या दिव्यांची पूजा केली जाते. हा दिव्यांचा लख प्रकाश आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येत असतो. जेव्हा आपण असे दिवे आपल्या घरामध्ये प्रज्वलित करून त्यांची पूजा करतो, त्यासारखाच लख प्रकाश आणि आपल्या आयुष्यामध्ये यावा यासाठी आपण मनोभावे दिव्यांची पूजा करून प्रार्थना करत असतो आणि म्हणूनच आषाढ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुवारी आषाढ अमावस्येला सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान, एका रात्रीत करोडपती बनाल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असं कोणतं झाडाचं पान हे आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला आषाढ अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. 12 वाजण्याच्या आत तुम्हाला या एका झाडाचे पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचे आहे. जर आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबामध्ये जे काही सदस्य आहेत तर त्यांना कोणत्या न कोणत्या कामामध्ये यश मिळत नसेल, त्यांच्या कोणत्याही मनोकामना पूर्ण होत नसतील किंवा तुमच्या घरामध्ये मुलं आहेत ते सतत हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात किंवा मुलांना वाईट नजर लागते, किंवा तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येतात, पैसा टिकत नाही, सतत वाद विवाद क्लेश भांडण होत असतात किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूंचा वारंवार त्रास होत असेल. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, ती आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात, गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट असते. नेहमी आपलं वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात आणि अशा शत्रू त्रास, शत्रू दोष किंवा नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घराला कोणी दोष लावले असेल, कोणी काही बाधा केलेली असेल, यामुळे आपल्या कुटुंबावर सतत संकटे, अडचणी, विघ्न येत असतील तर यासारख्या समस्या नष्ट होण्यासाठी आपल्याला या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे, झुडपे, वेली सांगितल्या जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. या वृक्षांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि म्हणून विशेष स्थितींवरती या झाडाच्या संबंधित काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे, ते म्हणजे उंबर म्हणजेच औदुंबराचे झाड. या उंबराच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि श्री दत्तगुरूंचा निवास असतो. या उंबराची झाडाची पूजा केल्यामुळे, सेवा केल्यामुळे जीवनातील सर्व दुःख, अडचणी, दोष, दारिद्र्य हे दूर होण्यासाठी मदत होत असते. व्यक्तीच्या जीवनातील सर्व पापांचा नाश जो आहे तर तो होत असतो. त्यामुळेच आपल्याला या उंबराच्या झाडाची जी आहे तर ती पूजा करून आपल्याला ह्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता हे पान आपल्याला कशा पद्धतीने आणायचं आहे, त्याचबरोबर त्या पानावरती उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. गुरुपुष्यामृत योग हा खूप महत्त्वाचा योग मानला जातो. या योगावरती तुम्ही जे काही काम करता, ज्या काही सेवा करता त्याचं फळ हे अनन्य तुम्हाला मिळत असतं. कारण असं म्हणतात की सर्व नक्षत्रांचा राजा हा पुष्य नक्षत्र मानला जातो आणि ज्या वेळेस पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं त्यावरती बृहस्पती आणि देवी लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असते. कारण याच योगामध्ये देवी लक्ष्मीचा जन्म झाल्याची व्याख्यायिका आपल्याला आढळून येत असते. अशा अनेक व्याख्यायिका आपल्याला आपल्या ग्रंथांमध्ये देखील मिळत असतात. पण आपण जर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये असणारा हा उपाय जर केला तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतील. आता आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, पिवळ्या कलरची वस्त्र जर शक्य असेल तर ती परिधान करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं जे पाणी असतं तर ते तुम्हाला भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे, एक वेलची टाकायची आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, एक दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला नैवेद्य तयार करून घ्यायचा आहे. अगदी छोट्याशा चपातीचा जो नैवेद्य असतो बघा, तर तो तुम्ही घेतला तरीही चालेल. नैवेद्यावरती थोडीशी साखर किंवा गूळ तुम्ही ठेवू शकतात. भाजी असेल तर भाजी जरी ठेवली तरीही चालेल. फक्त नैवेद्य तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा तुम्ही तयार करून घेतला तरीही चालेल. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे औदुंबराचं झाड म्हणजेच उंबराचं झाड असेल तिथे जायचं आहे. कोणत्याही मंदिरामध्ये उंबराचं झाड असतं, स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल तर तिथे उंबराचं झाड हे आवर्जून असतं. त्यानंतर तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला त्या झाडाला हे पाणी अर्पण करायचं आहे आणि उंबराच्या झाडाचे तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. 5 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जो नैवेद्य आपण आणलेला आहे तर तोही तिथे ठेवायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं असेल तर ते अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा उंबराच्या झाडाला हात लावून तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्याला तोडायचं आहे आणि ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता जर खाली गळालेलं एखादं पान असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता आणि जर तुम्ही झाडाचं पान तोडलं तर तिथे क्षमा प्रार्थना मागायला विसरू नका. त्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. पान व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे किंवा एखादा लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यावरती हे पान ठेवायचं आहे. देठाकडचा भाग हा तुम्हाला देवांकडे करायचा आहे आणि पानाकडचा भाग हा तुमच्याकडे करायचा. कुंकू घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याची पेस्ट तयार करायची आहे. ज्या उंबराच्या झाडाचं पान आपण आणलेलं आहे तर त्याची थोडीशी छोटीशी काडीसुद्धा तुम्हाला तोडून आणायची आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. मग तुमची धनप्राप्ती असेल तर तुम्ही धनप्राप्ती लिहू शकता, नोकरी प्राप्ती असेल तर नोकरी प्राप्ती लिहा, कर्जमुक्ती लिहू शकता, सुख समृद्धी शांती जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. शत्रू त्रास देत असेल तर शत्रू निवारण लिहू शकता किंवा शत्रुमुक्ती लिहू शकता. असा एका शब्दामध्ये तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला 4 नंतर हे पान उचलायचं आहे. ज्या झाडाचं पान तुम्ही तोडून आणलेलं होतं तर त्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे एक छोटासा खड्डा करायचा आहे आणि तिथे हे पान तुम्हाला पुरायचं आहे. वरून माती जी आहे तर ती टाकून द्यायची आहे आणि आपल्याला आपल्या घरी यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकटे, दुःख, दोष, अडचणी दूर होतील. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होईल. त्याचबरोबर सर्व वाईट शक्तींचा नाश जो आहे तर तो नक्कीच होईल. आता जर तुम्हाला हा उपाय या गुरुपुष्यामृत योगावरती करता नाही आला तर पुढच्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही आहे. आता जर तुम्ही बाहेरगावी असाल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे आणि उपाय करत असताना फक्त जे नियम सांगितलेले आहे तर त्याचं पालन करूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर ज्या सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या सेवा देखील तुम्हाला करायच्या आहेत. फक्त एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची तुम्हाला करायची आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच या उपायाचा फायदा हा बघताना दिसून येईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.